Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
रेठरे धरण ते शिराळा मार्गावर बिबट्याच्या मोटरसायकलला अचानक धडक. हल्ल्यात दुचाकीस्वार कुटुंब गंभीर जखमी झाले आहे. रेठरे धरण येथील रामोशी पुलाजवळ सायंकाळी 7:30च्या सुमारास ही घटना घडली, ज्यात पती, पत्नी आणि त्यांची लहान मुलगी जखमी झाली. तिघांनाही तातडीने लक्ष्मीनारायण हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. शिराळा तालुक्यातील कणदूर येथील विष्णू पाटील हे आपली पत्नी वनिता आणि मुलगी आयेशा यांच्यासह दुचाकीवरून रेठरे धरण येथील नातेवाईकांकडून परत जात होते. इकबाल संदे यांच्या वस्तीजवळच्या छोट्या पुलाजवळ विजय रामचंद्र जोशी यांच्या शेतातून अचानक एका बिबट्याने रस्त्यावर उडी घेतली. बिबट्याने थेट दुचाकीच्या पुढच्या चाकाला धडक दिल्याने दुचाकीवरील तिघेही रस्त्यावर कोसळले. या अपघातात तिघांनाही गंभीर दुखापत झाली आहे. या अपघातात दुचाकीस्वार विष्णू दादू पाटील, वय 47, यांच्या कपाळाला, डाव्या हाताला, पायाला आणि बरगड्यांना गंभीर दुखापत झाली आहे. त्यांची पत्नी वनिता पाटील, वय 39, यांच्या कपाळाला, ओठांना आणि नाकाला जखमा झाल्या आहेत, तर त्यांची मुलगी आयेशा, वय 13, हिच्या ओठांना, कपाळाला आणि दोन्ही गुडघ्यांना दुखापत झाली आहे. अपघाताच्या वेळी घटनास्थळी उपस्थित असलेले ग्रामविकास अधिकारी विकास वनारे आणि विकास पाटील यांनी तात्काळ मदतीचा हात दिला. त्यांनी जखमींना आपल्या गाडीतून रेठरे धरण येथील एका खाजगी रुग्णालयात नेले आणि प्राथमिक उपचार दिले. घटनेची माहिती मिळताच वनरक्षक शहाजी पाटील, विलास कदम आणि पांडुरंग उगळे यांनी जखमींची विचारपूस केली. पुढील उपचारांसाठी तिघांनाही इस्लामपूर येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे.
आम्ही गाडी घेऊन येत असताना तिकडं डायरेक्टच उडी मारली त्यांनी पूर्णच.
कुठून? सरळ?
सरळ पुढून नाही, म्हणजे वरल्या रानातनं डायरेक्ट उडी मारली.
कुठे झालं?
खाली खाली गेला.
कुठे झालं हे?
ते बाळूमामाचं डिजिटल आहे त्याच्या इकडे खालच्या साईडला.
म्हणजे रेठरे जरा चढाला?
रेटर नाही, येताना खाली घसरणीच्या खाली.
घसरून.
घसरणीच्या खाली इकडे रेटऱ्याकडेच येतो आम्ही.
अच्छा, मग तुम्हाला काय त्याने हमला केला, म्हणजे तुम्हाला चावा घेतला काय?
नाही नाही, ते लागलीच आम्ही पडलो आणि ते निसटून गेलं तिकडे.
केला. म्हणजे तुम्हाला काय हे केलं, म्हणजे हे जखम सगळे पडल्यामुळे लागले?
पडल्यामुळं.
आणि तुमचे जे फॅमिली होती त्यांना काय लागले?
तिला बी डोक्याला लागले, टाकं बसलेली.
मुलीला?
मुलीला बी डोक्याला लागले.
तुम्ही काय प्रशासनाला?
पायाला.